मग काका, तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी कामठा म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. आज दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार शनिवारचा हा आठवडी म्हैस बाजार असतो मित्रांनो. या म- हे म्हैस बाजारामध्ये तुम्हाला मुरा, जाफ जाफराबादी, अं, गावरान म्हैसी तुम्हाला अं, पाहिजे असेल ते भेटून जातील मित्रांनो. तुम्ही येऊ शकता. दर शनिवारचा हा आठवडी म्हैस बाजार आहे. हायवे रोड आहे मित्रांनो. हायवे रोडपाशी कामठा म्हणून गा हे आहे, फाटा आहे. तर फाट्याच्या बाजूला मित्रांनो हा कामठा म्हैस बाजार आहे. तर आज मित्रांनो खूप चांगला म्हैस बाजार भरलेला आहे. तर सुरुवातीला तुम्हाला शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या म्हशी तुम्हाला दाखवतो.
डान्स केला तरी तुमचा येत नाही फोटो तिकडे.
तोपर्यंत हे चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वात हा म- मोठा म्हैस बाजार आहे. तर हिंगोली जिल्ह्याच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा. तर व्हिडिओ सुरू करतो मी मित्रांनो इथंच. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, एक नंबर म्हैस आणलेली आहे.
तिचे पंच्याहत्तर म्हणाले.
अं, काकानी. काका, नाव काय तुमचं?
सत्यजित पांडुरंग चोपडे, देवधना.
गाव कोणतं आहे? तर काय सांगली हो किंमतीची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायची. आणि दुधाची काय गॅरंटी आहे?
दुधाची नाही, आम्ही पार्टी आणली.
पाल्टी घेतली होती का? किती विताना म्हणले?
हे दुसऱ्या नाही.
अं, किंमत थोडी कमी जास्त होईल.
हो, होईल ना.
आता किती दिवस घेईन विलायला?
तर हिला पाच महिने लागतात आता.
अजून पाच महिने लागतात का?
हम्म.
तपासून भेटाल ना?
हो, तपासून.
तर अं, तुमचा फोन नंबर सांगा हो.
त्र्याण्णव पंचवीस सतरा सदुसष्ट बासष्ट.
हो. तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल होईल.
तर मायांगाची सड्याची गॅरंटी?
हो, गॅरंटी.
फक्त दुधाची गॅरंटी नाही का?
दुधाची गॅरंटी.
तर मित्रांनो, काकानं मागालच्या वारीला पा- लागलेली घेतली होती ना? तर तीन महिन्याची लागलेली आणली होती मित्रांनो.
तीन महिन्याची आणली होती तिला.
दुधाची काही गॅरंटी नाही, मायांगाची सड्याची फक्त गॅरंटी आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर आडेलची पण क्वालिटी तुम्हाला दाखवतो. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, खूपच चांगले आहे मित्रांनो मग बाजार भरलेला आहे आजचा आपला कामठा म्हैस बाजार. तर आडेलची क्वालिटी पाहू शकता. गावरान म्हैस आहे मित्रांनो. या म्हशीची काय किंमत सांगता ते पाहूया. तर दादा, काय सांगली हो किंमत याची?
हिची पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायची. खाली काय आता वगैरे मित्रांनो.
वगार आहे.
किती दिवस झाले विलून? पंचवीस दिवस झाले मित्रांनो विलून. दुधाची काय गॅरंटी आहे?
दुधाची गाडी अडी अडीच अडीच.
अडीच अडीच लिटर का? तर अं, किंमत थोडी कमी जास्त होईल.
हो, कमी जास्त होईल व्यवहारामध्ये.
तर अं, कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव चाळीस चौऱ्याण्णव बासष्ट.
हां, गाव कोणतं आहे?
साळवा.
साळवा म्हणून एक गाव आहे, त्या गावच्या शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे. अं, दुधाची काय गॅरंटी म्हणली?
अडीच अडीच.
पाच लिटर प्लस झालेली मित्रांनो म्हैस आहे गावरान. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. मित्रांनो पाहू शकता अडलची क्वालिटी, खूप मोठ्या मापाच्या म्हशी या बाजारामध्ये येतात. तर कोणाला दुधासाठी म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही दर शनिवारी तुम्ही येऊ शकता या ठिकाणी बाजारामध्ये.
पाहूया काय किंमत सांगता. अडलची क्वालिटी पाहू शकता. दादा काय सांगली किंमत?
मला ते
तर मित्रांनो एक लाख एकवीस हजार, एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायला.
वीस वीस
आणि किती विताना होई?
हा दुसरी दुसरी आहे ना.
किती दुसऱ्या विताना. आणि दुधाची गॅरंटी काय?
सहा सहा.
सहा सहा लिटर दुधाची गॅरंटी आहे. फोन नंबर सांगा तुमचा.
फोन नंबर नाही दादा माझा.
नाही का? शेतकरी काय व्यापारी आहे?
आमचाच नंबर आहे.
शेतकरी काय व्यापारी आहे? समोर. तर मित्रांनो पाहू शकता समोर मुरा जातीची मित्रांनो म्हैस आहे. खूप चांगली तयारी केलेली आहे मित्रांनो दादा. तर काही किंमत सांगता येईल पाहूया. रिंग मुरामध्ये येते मित्रांनो, प्युअर मुरा आहे. तर दादा किंमत काय सांगली व्हायची?
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये किंमत सांगायला. आणि किती वितान आहे?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दुधाची गॅरंटी काय?
दुधाची पाच.
एका टायमाची पाच का?
हो.
मग मित्रांनो दहा लिटर पक्की आहे ना दहा लिटरची? तर आता किती दिवस घेईन विलायला?
यायला दहा दिवस बाकी राहील.
दहा दिवस घेईन. तुमचं गाव कोणतं आहे?
गावगणपूर.
तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर बेचाळीस अकरा एकोणतीस.
तर मित्रांनो कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे. दादा व्यवहारामध्ये कमी जास्त होईल? दुधाची मायांगा सड्याची गॅरंटी संपूर्ण गॅरंटी आहे ना सड्याची आणि दुधाची?
नाही, Total total.
तर मित्रांनो पाहू शकता एक नंबर म्हैस आणलेली आहे. रिंग मुरा आहे मित्रांनो, प्युअर मुरा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. घ्या बांधा. हॉटेलची क्वालिटी पाहू पाहू शकता तुम्ही. मोठ्या मुंबईची मित्रांनो मुरा म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याची म्हैस मित्रांनो म्हैस आहे. तर परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये टॉप क्वालिटीच्या म्हैस येतात. तर आपल्या प्रत्येक बाजारामध्ये व्हिडिओ असते. तर मी सुरुवातीला मित्रांनो शेतकऱ्याच्या म्हैशी मी दाखवत असतो. तर समोर पाहू शकता शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही कोणाला पाहिजे असेल तर. तर मित्रांनो आपले तेहतीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट होती ना आज.
पहिले आणायचे होते, मग पहिले कॅन्सल झाली.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता खूप चांगल्या म्हशी मित्रांनो बाजारामध्ये आलेल्या आहेत. मोठ्या मापाच्या म्हशी आलेल्या आहेत आणि लहान मापाच्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. तर कोणाला दुधासाठी म्हशी पाहिजे असेल तर हा शनिवारचा कामठा म्हैस बाजार आहे. तर पाहू शकता अडलची क्वालिटी मित्रांनो, खूप चांगली तयारी केलेली आहे मित्रांनो म्हशीची. किती विताना होई? तिसऱ्या विताना मित्रांनो म्हैस आहे. मग हा काय सांगली किंमत त्याची?
तिची सांगितली एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायची. आणि दुधाची गॅरंटी काय?
साडेतीन.
साडेतीन एका टायमाचा का? तर मित्रांनो सात लिटर पक्की मायांगा सड्याची गॅरंटी. गाव कोणतं आहे तुमचं?
बिलकी.
निलकी का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
सांगा.
चौऱ्याऐंशी बारा
चौऱ्याऐंशी बारा पण पंच्याऐंशी चौ चौऱ्याण्णव झिरो चार.
पंच्याऐंशी चौऱ्याण्णव झिरो चार चौऱ्याण्णव झिरो चार झिरो चार.
मित्रांनो व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना? मायांगा साडीची गॅरंटी पक्की.
Guarantee guarantee.
तर मित्रांनो कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे. सात लिटर प्लस झालेली आहे. तर कोणाला आठ लिटर का?
नाही हो, आठ लिटर देते. चार चार.
आठ लिटर मित्रांनो देते म्हणा. पक्की ना आठ लिटरची? आठ लिटरची दुधाची मित्रांनो पक्की गॅरंटी आहे. आडेलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची म्हैस आहे. आडेलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो. काय सांगतात या म्हैसीची किंमत तुम्हाला सांगतो. मुरामध्ये येते मित्रांनो, रिंग मुरा आहे.
रिंगमुरा आहे.
तर पाहू शकता, ओरिजिनल रिंग मुरा आहे. काका, काय सांगली किंमत तिची?
एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला. आणि गाव कोणतं आहे तुमचं?
रेडगाव.
किती दिवस घेण्यात विलायला?
पाच दिवस.
पाच दिवस घेणे. दुधाची गॅरंटी काय?
पाच लिटर.
पाच लिटर एका टायमाचे का? तर मित्रांनो, दहा लिटर प्लस झालेली आहे म्हैस आहे. दुधाची गॅरंटी पक्की?
पक्की पक्की.
मायांगाची सड्याची गॅरंटी?
सगळं सगळं.
तुमचा फोन नंबर सांगा.
घ्या, सत्त्याण्णव सदुसष्ट चोवीस तेहतीस.
हां. तर काका, किंमत कमी जास्त होईल ना?
हो, तुमच्या
तर मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे. तर कोणाला हा पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. रिंग मुरा आहे. मित्रांनो, ह्या बाजारामध्ये मुरा जातीच्या म्हशी खूपच आलेल्या आहेत. तर क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. आडेलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. या, काय सांगतात किंमत पाहूया मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर पण देतो. घ्या. आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सड पाहू शकता. काका, काय सांगली हो किंमत तिची?
नव्वद हजार.
किती वितान आहे?
पहिला.
मित्रांनो, पहिल्या विताना पहिल्या वितानच आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एक नंबर केलेली आहे. सड पाहू शकता. तर काका, किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
तेव्हा सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणऐंशी सत्तेचाळीस छत्तीस.
तुमचा फोन नंबर सांगा. हा. मायांगा सड्याची गॅरंटी?
पूर्ण गॅरंटी.
पक्की?
हो.
तर मित्रांनो, यांच्यापाशी मोठ्या मापाच्या म्हशी असतात. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही यांचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, काकांना गावरान पण म्हैस आणलेली आहे. तर आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. आणि याच्या खाली काय आहे हो काका?
हालिया.
हल्ली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. किती दूध झाले विलून? किती दूध झाले?
येऊन पंधरा दिवस झाले.
पंधरा दूध झाले. दूध दूध काय चालू आता हिला?
तीन तीन.
तीन तीन लिटर दूध चालू आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगा तुमचा पुन्हा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणऐंशी सत्तेचाळीस छत्तीस.
हां. दुधाची पक्की गॅरंटी?
पक्की गॅरंटी.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. व्यापारी आहेत, जवळपासच्या संपूर्ण जे म्हैस बाजारामध्ये असतात. दोन म्हशी घेऊन आले मित्रांनो. एक गावरान म्हैस आहे आणि पहिल्या विताना मुरा मुरामध्ये येते. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, आपल्या कामठा म्हैस बाजारामध्ये गावरान पण खूप म्हशी येतात. तर कोणाला घरगुती दुधासाठी पाहिजे असेल तर तुम्ही क- येऊन भेट देऊ शकता. आणि शेतकऱ्याचा पण नंबर प्रत्येक व्हिडिओमध्ये देत असतो. तर क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. आडलची पण क्वालिटी दाखवतो, काय किंमत सांगतात तुम्हाला. तर पाहू शकता मित्रांनो, गावरान म्हशी आहे दोन्ही पण. आडलची क्वालिटी पाहू शकता. अं, बापून आणलेली आहेत मित्रांनो दोन्ही पण. काय सांगली हो किंमत त्याची? पंच्याहत्तर हजार. किती वितान आहे? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायला. तर आता किती दिवस घेणं होईल याला? तीन दिवस घेईन का? अं, दूध काय दिलेलं आहे आधीच्या विताला? तीन तीन लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण देतो शेवटला. हिची काय म्हणली किंमत? नव्वद हजार रुपये किंमत सांगा. किती वितान आहे हो बाबा ही? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. पाहू शकता, दोन्ही पण चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. दूध काय चालू होतं आधीच्या विताला? चार चार लिटर. अं, मित्रांनो, बा आठ लिटर पण झालेली गावरान म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगता का? सांगा.
एक्क्याण्णव सदतीस तीस अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव.
एक्क्याण्णव सदोतीस तीस अठ्ठावीस तर दादा, मायांगा साडे दोन्हीची पण गॅरंटी?
हो.
गाव कोणतं आहे तुमचं?
निवघा बाजार.
तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी अं, गावरान म्हैस खूपच बाजारामध्ये येतात. तर क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या मोठ्या गावरान म्हैस आहे. तर दादा काय सांगली हो किंमत तिची?
क्या बोले बोलना बे.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगा. किती वितान आहे? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. पाहू पाहू शकता खूप तयारी म्हणजे म- म्हैस आहे. तर किंमत कमी कमी जास्त होईल ना?
हो.
तर दूध काय दिलेलं आधीच्या विताला?
आधीच हे दादा चार चार होतं त्याला.
चार चार लिटर पक्की, आठ लिटर दुधाची गॅरंटी, मायांगा सडाची गॅरंटी. आणि नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस एक्क्याऐंशी ब्याऐंशी.
हां व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना? तर किती म्हशी आणल्या तुम्ही आज बाजारामध्ये?
फक्त आपले तीन आहेत.
तीन म्हशी आहेत का अजून? तर मित्रांनो यांच्यापाशी गावरान म्हशी भेटून जातील तुम्हाला. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. म्हशी दाखवतो तुम्हाला. काय किंमत काय विचारत नाही मित्रांनो, फक्त म्हशी दाखवतो. या क्वालिटीमध्ये कोणाला म्हशी पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. हो, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे मित्रांनो त्यांचा, व्यापारी आहेत. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याच्या खूप मोठ्या मापाच्या मित्रांनो म्हशी आलेल्या आहेत. ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता. पाहूया काय किंमत सांगतात. सडं पाहू शकता, ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. या म्हशीचा पण अं, मागणी पण चालू आहे या ठिकाणी.
ते सडाल चांगलं.
ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सडं पाहू शकता. खूप मोठ्या मापाच्या म्हशी आपल्या कामठा म्हैस बाजारामध्ये येतात.
मारना भाऊ.
सौदा पण चालू आहे या ठिकाणी. तर पाहू शकता लाईव्ह सौदा पण तुम्ही आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर सौदा होते का नाही तुम्ही पाहू शकता.
जाऊ दे, घ्यायचे काय
एवढ्याला घेऊन किती रुपयाला विकावं माई?
अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शनिवारचा हा म्हैस बाजारामध्ये लाईव्ह सौदा चालू आहे.
औंढ्याला गेलो तयार होऊन घ्यावं लागतं.
शेतकऱ्याच्या म्हैस आहे मित्रांनो, सोळा लाख रुपये किंमत सांगायला. तर
खाल्ला घे आणि या रुपयाला तू बी घ्यायचा नाही दोघांना बी. हा, म्हणजे दोघं बी आपण कसं फाटाचं आणि वाणी. हा, त्यात सौदा करायची मजा नसते. ते ते कमीला हे कमीला म्हणा झालं तर दोघं बी बघा.
लाईव्ह तर चालू आहे ना. मग काय ना हो यार.
हा
नऊ हजार बाहेर
अरे
म्हण ना भाऊ, म्हण ना. एक पंधरा म्हणालो ना आम्ही.
तुम्हाला का मग?
ते जाऊ दे रे, ते वन साडे वन म्हणजे मजा नाही.
तू घेऊन विकणार आहोत म्हणूनच मला माहित आहे. एखादी आली पाच सहा महिन्याची तर तू यात बसून नेतो, त्याला
हा हो
हो, तुम्ही
काय
हा
नेतो.
ते ते भाऊ भाऊ आहे आणखीन.
अहो, तुम्ही सांगू नका मला.
हा, म्हण ना भाऊ.
तुम्ही कुठून आणली काय नाही होय.
हा बरं जाऊ दे, ते कोण्या
हा
तुम्ही पाच महिन्याची नेऊन सांभाळणार आहात ते मला माहीत आहे.
दक्षिणातली राहू दे, तुला पसंत.
हा
चाल, तुला दाखवतो दोन चार म्हशी.
तुम्ही काय सांगू नका मला.
बरं जाऊ दे, इतक्या माणसात जर मायापाशी चार म्हशी घरी नाही निघाल्या अशा पार्ट्या, तर तुला पाच हजार ठकनावर, पाच हजार ठकनावर.
हो. अहो, म्हैशी असतील हा, म्हशी चार नाही दहा राहतील. होय.
हो दाजी, मी असं म्हणलो, नाही खाली चांगली आहे, लाईन चांगली आहे. मुर्रा मुर्रा जातीची म्हैस आहे, मुर्रा जातीची म्हैस आहे ना. थनपाल बी चार जागी, चार जागी चार थन आता.
आडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो. काय सांगतात या म्हशीची किंमत? मुरा जातीची मित्रांनो म्हैस आहे ही, मोठ्या मापाची मुरा जातीची म्हैस आहे.
एक लाख चाळीस हजार.
तर काका काय सांगली किंमत?
एक चाळीस.
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये किंमत सांगायला. आणि किती होता नाही?
हे दुसरी आहे.
किती आता किती महिने लागलेली आहे?
हे आता दहा दिवस घेईल जणायला.
दहा दिवस घेईन का?
हो.
तर दहा दिवस घेईन मित्रांनो. अं, गाव कोणतं आहे तुमचं?
एक पंधराला द्यायची डायरेक्ट. टाकळगाव, हदगाव तालुका.
टाका. तर तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी बारा एक्क्याऐंशी सतरा अडुसष्ट.
शेतकरी आहे का व्यापारी? या शेतकरी आहेत मित्रांनो.
हो, शेतकरी.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो,
हो होय.
दुधाची गॅरंटी काय?
होईल होईल.
दुधाची गॅरंटी काढलं नाही आपण, पार्टी घेतलेली आहे.
म्हणजे पाल्टी घेतली होती का? तर मित्रांनो दुधाची गॅरंटी नाही, मायांगा सड्याची गॅरंटी
हो, सहा महिन्याची. हो,
हा हा बा सगळं
तर
ते सर्व गॅरंटी.
सगळं
समोर घ्या. तर मित्रांनो मायांगा सड्याची फक्त गॅरंटी आहे. तर काकाने मित्रांनो पाल्टी म्हैस घेतली होती. आडलची क्वालिटी पाहू शकता, खूप मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो. का कास पण चांगली केलेली आहे. तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. समोर मित्रांनो पाहू शकता मुरा जातीची मित्रांनो म्हैस आहे, रिंग मुरा आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो. तर पाहूया काय म्हैशीची किंमत सांगतात.
एक लाख वीस हजार.
खूप तयारीमध्ये मित्रांनो म्हैस आहे, पाहू शकता आडलची क्वालिटी. चार दिवस झाली मित्रांनो जनलेली आहे.
चिकस आहे चार चार.
चार चार लिटरची काय मित्रांनो. पाहू शकता मोठ्या मापाची मित्रांनो रिंग मुरा म- आपल्या म- कामठा म्हैस बाजारामध्ये आलेली आहे. तर या पराची दावण आहे मित्रांनो ही. तर दादा काय किंमत सांगली याची?
एक लाख वीस.
हा, दुधाची गॅरंटी आठ लिटर पक्की तर अं, कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
चार चार. हो, पक्की. त्र्याऐंशी नव्वद एकावन्न बावीस बारा.
हा, तर अं, मायंगा साड्याची गॅरंटी ना?
पूर्ण पूर्ण जनलेली आहे.
तर जनलेली आहे मित्रांनो.
चार दिवस झाले.
तर चार दिवस झालेली आहे. याच्या खाली काय आता म्हणले खाली आहे.
आल्या.
तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो आज आपल्या कामठा म्हैस बाजारामध्ये लागण म्हैशीची दावण आली आहे मित्रांनो. त्या दावणीच्या म्हैशीची काही किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मुरा जातीच्या, जाफर जातीच्या म्हशी आहेत त्यांच्या दावणीवर. तर पाहूया काय किंमत सांगतात. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शनिवारचा हा कामठा म्हैस बाजार आहे. तर या ठिकाणी पे- दावण आली आहे मित्रांनो. या दावणीचा स्पेशल व्हिडिओ होणार आहे आपल्या फेसबुक पेजवर आणि आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल व्हिडिओ येणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता खूप चांगला बाजार भरलेला आहे. तर मुरा जातीच्या म्हशी आहेत त्यांच्या दावणीला. तर पाहू शकता तुमच्या समोर आहेत, तीन म्हशी आणलेल्या आहेत. तिन्ही पण ला चार चार पाच पाच महिने लागलेल्या म्हशी आहेत.
सात महिन्याची आहे, चार.
तर समोर मित्रांनो पाहू शकता टॉप क्वालिटीच्या मोठ्या मापाच्या म्हशी आहेत मित्रांनो. अं, मुरा जातीच्या म्हशी आहेत. तर रिंग मुरा आहेत यांच्या दावणीवर. तर पाहूया मित्रांनो काय किंमत सांगतात. काय सांगली व्हायची किंमत?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. चार महिन्याची लागलेली आहे.
लागलेली आहे, तपासून.
तपासून भेटेल ना?
हो, तपासून.
मायांगा साड्याची गॅरंटी पक्की.
सगळं गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
हिची काय म्हणली किंमत?
हिची नव्वद.
नव्वद हजार रुपये किंमत सांगायला. किती महिन्याची लागलेली आहे?
सात महिन्याची, सात.
सात महिन्याची मित्रांनो लागलेली आहे म्हैस आहे. तुम्ही पाहू शकता क्वालिटी तुमच्या समोर आहे. तपासून भेटेल ना ही पण? मायांगा साड्याची संपूर्ण गॅरंटी. हिची काय म्हणली किंमत?
हिची एक लाख पाच हजार.
एक लाख रुपये, एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगायला.
एक पाच.
तर किती महिन्याची लागलेली आहे ही?
हे चार महिन्याची.
चार महिन्याची मित्रांनो लागलेली आहे.
तर पाहू शकता ही पण रिंग मुरा म्हैस आहे मित्रांनो, दाताला सहा आहे.
दाताला सहा दात आहे.
तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचं नाव सांगा मला.
माझं प्रमोद नागरे, वाडेगाव, अकोला जिल्हा, व्यापारी.
गाव कोणतं आहे? हां, व्यापारी आहे ना? तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस बेचाळीस झिरो सहा झिरो सहा.
तर काका तुम्ही कोणते कोणते बाजार करता?
आम्ही वाशिम करतो, आमच्याकडे वाशिम, खामगाव लागलेला लाग
म्हणजे तुमच्यापाशी लागलेल्या म्हशी भेटतात ना फक्त? तर मित्रांनो यांच्यापाशी फक्त लागलेल्या म्हशी ब- भेटतात. तर आपलं चॅनल मित्रांनो खूपच मागणी आहे, चार चार पा- पाच पाच महिने लागलेल्या म्हशी पाहिजे, लागलेल्या म्हशी पाहिजे.
कधी पण.
तर आज मित्रांनो काकांना आपल्या कामठा म्हैस बाजारामध्ये अं, धावून आणलेली आहे, तीन म्हशी आणलेल्या आहे टॉप क्वालिटीच्या.
बरोबर.
यांच्यापाशी खूप मोठे म्हशी असतात. तर नंबर पुन्हा सांगा एकदा.
सत्त्याण्णव तीस बेचाळीस झिरो सहा झिरो सहा.
तर काका व्यवहारामध्ये थोडी कमी जास्त किंमत होईल आणि मायांगासाठी पक्की गॅरंटी.
होऊन द्या, होईल, पूर्ण गॅरंटी.
आणि जर तुमच्यापाशी आमच्या माझ्यातर्फे गिऱ्हाईक पाहिजे तर कमी जास्त किंमत होईल ना?
करू करू.
तर मित्रांनो यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.